आज आपण युवा क्षेत्रातील एका वेगळ्या व्यक्तीला भेटणार आहोत, ज्यांचं काम आणि कर्तृत्व जे आहे समाजकारण, त्याचबरोबर न्यायिक क्षेत्रात त्यांची कामगिरी सुरू आहे. असं असं युवकांचं प्रेरणास्थान असलेल्या युवा क्षेत्रातील युवा अशा Advocate Priyadarshani Uike यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांचा जीवन परिचय, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत लहानपणापासून जी चाललेली ओढाओढ आहे, वेगवेगळ्या विषयावरती त्यांची जी वेगळी भूमिका जी आहे ठरलेली आहे, त्याविषयी त्यांच्याकडून आज संवाद साधून घेणार आहोत. तर नमस्कार प्रियदर्शनी मॅम, मला इथे म्हणजे तुमच्यासोबत खुला संवाद जो आहे आपण घेत आहोत, तर आपला परिचय जो आहे तो आपण इथे नमूद करावा.
नमस्कार. मी Advocate Priyadarshani Ashok Uike. मी एक वकील आहे. मी प्रॅक्टिसिंग वकील आहे, सरकारी वकील, बी पॅनल समुपदेशी, बॉम्बे हायकोर्ट बॉम्बे बेंचला. आणि मी तिथे प्रॅक्टिस करत होती. त्याच्या आधी मी डिस्ट्रिक्ट कोर्ट यवतमाळला प्रॅक्टिस केली आहे 3 वर्ष सिनियरकडे.
आपण आपलं बालपण जे आहे जे कसं गेलं, कुठे गेलं, याविषयी थोडसा थोडक्यात आपण प्रकाश टाकावा.
माझं बालपण हे बुलढाण्याला गेलं आहे. बुलढाण्याला लहानपण म्हणजे लहानपासून 8वीपर्यंत शिक्षण झालं तिथे माझं. आणि 9वी 10वी मी यवतमाळला शिकली आहे सेंट लॉयशियस स्कूलमध्ये. आणि त्याच्या आधी माझं जे जन्म आहे ते वणीला झालेलं आहे. माझ्या आईचं माहेर वणीला झालेलं आहे आणि माझं पूर्ण बालपण बुलढाण्याला झालेलं आहे.
बुलढाण्याला कुठल्या शाळेमध्ये आपण प्रथमतः प्राथमिक धडे घेतले?
मी सेंट जोसेफ स्कूलला होती आणि तिथे 8th स्टँडर्डपर्यंत होती आणि नंतर 9वी 10वी मी सेंट लॉयशियस स्कूल इथे यवतमाळला होती.
आपलं माध्यम कुठलं होतं, शैक्षणिक माध्यम?
English medium school.
अच्छा. यामध्ये त्यानंतर इकडला प्रवास जो आहे तर हे करत असताना बुलढाण्यामधलं जे आईवडील जे आहे, आईवडील कुठल्या याच्यामध्ये शैक्षणिक याच्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये काम करत होते?
माझे बाबा लेक्चरर होते यवतमाळला, सॉरी बुलढाण्याला जिजामाता कॉलेजला लेक्चरर म्हणून होते झोलॉजीचे. आणि नंतर मग प्रिन्सिपल म्हणून त्यांची निवड झाली आणि लाहोटी सायन्स कॉलेजला, पण RR Lahoti college होते.
त्याच्यामध्ये
हा, प्रिन्सिपल.
त्यांनी शिवाजी याच्यामध्ये पण ते प्रिन्सिपल्स झालेले आहेत.
शिवाजी शिक्षण संस्था आहे ही आणि शिवाजी शिक्षण संस्थेचीच कॉलेज आहे श्री RR Lahoti college, Morshi अमरावतीला.
हां,
तिथे प्रिन्सिपल म्हणून होते. आणि नंतर मग इलेक्शन जसे होत झाले त्यांचे, तर मग ते आमदार झाले, नंतर मंत्री झालेत. ह्या हिशोबाने ते आधी लेक्चरर होते झोलॉजीचे, नंतर मग प्रिन्सिपल झाले.
त्यांचं वलय जे आहे बाबांच्या सानिध्यात आपण राहत असताना बुलढाण्याला एक साधा सिंपल प्रवास जो आहे आपल्या वडिलांचा झालेला आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातून यवतमाळ जिल्ह्यातून माझ्या माहितीनुसार आपण यवतमाळ जिल्ह्यातून एका छोट्याशा या खेड्यातून आपण इथे इथपर्यंत देत आहेत, धडे घेतलेले आहेत आणि बाबा एका कॉलेजला प्रिन्सिपल झालेले आहेत, डॉक्टर्स म्हणून PhD म्हणून त्यांनी मिळवली आणि त्यानंतर समोरचा कार्यकाळ आला. पण राजकारण जे आहे, बाबांचं राजकारण जे आहे ते समोर त्या क्षेत्राकडे वळत झालं. यवतमाळमध्ये आल्यानंतर राळेगाव मतदारसंघामध्ये त्यांनी झेप घेतली, पण तो कालावधी जो आहे, जो स्ट्रगल कालावधी म्हणतो आपण, स्ट्रगल म्हणजे एखादा व्यक्ती आत्ता दिसतो खूप स्ट्रगल झालेला, पण त्यामागची पार्श्वभूमी बऱ्याच जणांना माहीत नसते.
बरोबर आहे.
त्याचा जीवन संघर्ष जो आहे, संघर्षमय प्रवास जो आहे हा कधीच माहीत नसतो. बाबा घरी असणं, बाबा घरी नसणं, त्यानंतरचं कुटुंबाची बाब, या संदर्भात आपलं बालपण जे गेलेलं आहे ते बुलढाण्याला गेलं, तर त्यावेळेस काय म्हणजे विचार जे आहे?
नाही, माझे बाबा मी लहान असतानाच नगरसेवक म्हणून होते बुलढाण्याला. तर त्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड म्हणजे पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसताना पण नगरसेवक म्हणून ते निवडून आले बुलढाण्याला. नंतर ते उपाध्यक्ष झाले नगर परिषद बुलढाण्याला. आणि त्यानंतर इथे यवतमाळला येण्याची ती इच्छा होतीच, पण आम्ही इथे स्थलांतर 2009 मध्ये आलो. बट 2008च्या आधी 2004 मध्ये जेव्हा इलेक्शन्सला ते होते, राळेगाव इलेक्शन्स, राळेगाव कॉन्स्टिट्युन्सीमध्ये, तर तेव्हा त्यांनी बुलढाण्यावरून यवतमाळचा प्रवास घेतला. म्हणजे लहानपणापासून पॉलिटिक्स असं मी बघितलंय घरीच बाबांसोबत. त्याचे कारण नगरसेवक होण्याआधी पण ते स्कूल, त्यांच्या कॉलेजेसमध्ये तिथे GS राहिलेले आहेत, कॉलेजचे हेड राहिलेले आहेत. तर त्यांनी त्यांचं पॉलिटिकल जे त्यांची इच्छा होती काहीतरी करून दाखवण्याची, जसे ते आज मंत्री आहेत, तर ते त्यांच्या कॉलेज डेज पासून ते तेवढे पॉलिटिकली इन्फ्लुएन्स्ड होते. आणि ते बॅकग्राऊंड नसताना पण ते स्वतःची त्यांनी ओळख कॉलेजमध्ये केली. इथे बुलढाणाला कोणी नसताना, बॅकग्राऊंड नसताना तिथे उपाध्यक्ष म्हणून राहिले. आणि आता यवतमाळला राळेगावला म्हणजे मंत्री म्हणून समजा बोलला जाते, यवतमाळचे संपर्क मंत्री भारतीय जनता पार्टीचे. आणि एक म्हणजे बाबांना आपण म्हणू शकतो की एक हायली क्वालिफाईड प्रिन्सिपल, ज्यांनी PhD पण केली आहे, नंतर डॉक्टर पदवी लागते, तर डॉक्टर अशोक उईके म्हणून आपण जसं बोलतोय, तर त्यांनी PhD complete केली आहे. ते स्वतः एक सिनियर कॉलेजचे प्रिन्सिपल राहिलेत आणि आता मंत्री आहे, त्याच्यामध्ये ट्रायबल डेव्हलपमेंट मिनिस्टर आहे. आणि जसं सभा झाली होती यवतमाळला, त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी बोलले की आतापर्यंत झालेल्या जे ट्रायबल मिनिस्टर त्यापैकी सगळ्यात चांगले आणि वेल क्वालिफाईड मंत्री आहेत ते डॉक्टर अशोक उईके आहेत.
बाबांचा प्रवास राळेगाव क्षेत्रातून याआधी नगर परिषद आणि नगर परिषद त्याचे उपाध्यक्ष, असा प्रवास झालेला आहे. त्यांना आवड होती राजकीय क्षेत्रामध्ये.
हम्म.
स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वकर्तृत्वावर त्यांनी जी झेप घेतली उतुंग, जसं त्या पद्धतीने त्यांनी आपली कर्तृत्वशैली दाखवली, स्वतःमध्ये स्किल आपलं काय आहे. एका गरीब कुटुंबातला मुलगा जेव्हा राजकीय प्रवास करतो, PhDपर्यंत पोचतो, डॉक्टरेट होतो, एखाद्या शिक्षण संस्थेचा तो प्रिन्सिपल बनतो आणि त्यानंतर जी धुरा सुरू होते एक राजकीय प्रवासाची, ही आगळीवेगळी होती, संघर्षमय धुरा होती.
हम्म.
आणि मला इथे म्हणजे तुम्हाला एक प्रश्न असा विचारावासा वाटतो, राळेगाव मतदारसंघामध्ये जेव्हा ते आमदार झाले तर डायरेक्ट आमदार झाले असं नाही, कारण त्याआधी त्यांनी 2 ते 3दा तिथे खूप जे आहे गावोन गाव पिंजली आणि तिथल्या विषयांना हात घातला आणि त्या विषयाच्या अनुषंगाने लोक जनसंपर्क वाढवला, लोकांचे प्रश्न काय आहेत, तिथल्या जाणीव काय आहेत, आदिवासी समाज आपला कुठल्या याच्यामध्ये आहे, वेगळा समाज आहे, इतर अनेक समाज आहे की तिथे त्या राळेगाव मतदारसंघामध्ये वास्तव्यात आहेत, त्यांच्या अडचणी जाणून घेतलेल्या आणि अडचणी जाणून घेतल्यानंतर सेकंड स्टेप थर्ड स्टेपवरती जेव्हा ते आले राजकारणामध्ये तर डायरेक्ट त्यांनी झेप घेतली, ही बरोबर आहे की त्या याच्यामध्ये म्हणजे स्ट्रगल ज्याला म्हणतो आपण, दोनदा पडल्यानंतरही फिनिक्स पक्षाप्रमाणे उठून उभं राहणं हा एक त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा भाग आहे आणि तीच कार्यकर्तृत्वाची चुणूक तुमच्यामध्ये आम्हाला दिसून येत आहे, युवकांचं प्रेरणा म्हणून आणि प्रेरणा त्या आपल्या एक वेगळ्या म्हणून.
नाही. हो. हो. करेक्ट. हो हो. हो हो. करेक्ट. हो हो.
तर मला इथे वाटतं की जो स्ट्रगल जीवन जे आहे, बाबा घरी नसायचे, राजकारणाचा थोडाफार अनुभव तुम्हाला आला, पण घरी नसताना आईला सांभाळून घेणं, त्यातून जीव हे करणं, तर त्यातले काही प्रसंग, काही अनुभव तुम्हाला आढळत का?
हम्म. हम्म.
बाबा घरी नसणं आणि त्यावेळेस एखादा प्रसंग येतो आपल्या आयुष्यामध्ये का जिथं बाबा इथे असायला पाहिजे, एक आपल्यासोबत असायला पाहिजे, असा काही कुठला प्रसंग तुम्हाला?
नक्कीच नक्कीच. हम्म. नाही, 2004चे इलेक्शन आणि 2009चे इलेक्शन हे दोन्हीमध्ये पराभव नक्कीच झालाय. पण त्यांचा जनसंपर्क तेवढाच वाढला मी तर म्हणते. म्हणूनच तिसऱ्या वेळेस जेव्हा 2014चे इलेक्शन, 13चे इलेक्शन झाले, तेव्हा ते त्यांचं मतदान जेव्हा झालं, रिझल्ट लागले, सगळ्यात जास्त मतदान त्यांना भेटलं आणि वन साइड वोटिंग झालं असं म्हणू शकतो आपण. आणि तो पराभव जो झाला होता तो ह्या विजय तेवढाच चांगल्याने आम्ही अनुभवला आहे. पण जसं तुम्ही बोलले की जेव्हा ते उपस्थित नव्हते किंवा घरी नव्हते, पण असं कधी मला वाटत नाही की असं काही फील झालं. कारण बाबा जितके जरी बाहेर लोकांसाठी होते तेवढंच घरी आमच्यासाठी होते आणि असं काही प्रसंग झाला नाही. कारण त्यांनी पूर्ण वेळ जरी बाहेर दिला पण आम्हाला तितकाच वेळ दिला. अजूनही मिनिस्टर असताना पण ते घरी फोन करणं सकाळी संध्याकाळी, मला स्पेसिफिकली, मला पर्सनली दोन टाइम फोन त्यांचा स्वतःहून येतो एवढं बिझी शेड्यूलमध्ये पण. तर असं आम्हाला कधी वाटलं नाही की ते नाही आहेत किंवा त्यांची आम्हाला गरज आहे. ते नेहमी आमच्या सोबत राहिले.
राळेगाव मतदारसंघातून तीनदा प्रवास झाल्या, तीनदा मतदार क्षेत्रातून आल्यानंतर त्यांनी नेतृत्व केलं. आज आमदार आणि मंत्री असा प्रवास झाला. स्ट्रगल जे आहे आणि एक आता आदिवासी विकास विभागाचे ते कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांचं काम जे आहे ते भिंगरी जशी पायाला बांधलेली असते आणि आपण लगातार कंटिन्यू दौरे, त्यांचा तो प्रवास, अनेक गावांना भेटी, अनेक जिल्ह्यांना वेगवेगळ्या पद्धतीने, तर त्यांचं काम जे आहे हे समाजासाठी दिशादर्शक तर आहेतच, परंतु आपल्याकडे मला एक नेतृत्वाची दिशा जी आहे, जो प्रवास झाला आपण बघितला, पण त्यामध्ये आपली चुणूक जी आहे, आपण समाजकारणाच्या दृष्टिकोनातून एक आपला पायंडा असलेला आहे, म्हणजे इतरांना मदत करणे, कुठल्या अडचणींना धावलं जाणे.
हो.
तर आपण कुठकुठल्या क्षेत्रात असा प्रसंग आहे की ज्यांना मदत केलेली आहे किंवा सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांना शैक्षणिक विद्यार्थ्यांना, युवांना प्रेरणास्थान, प्रेरणादायी बाबी मांडल्या आहेत, याविषयी काही आपला जे आहे?
नक्कीच मी याला राजकारण नाही पण समाजकारणच म्हणते, कारण मी आधीपासनं शाळेमध्ये होती, नंतर इकडे बाबांच्या पॉलिटिकल याच्यामध्ये पण पप्पासोबत समाजकारण केलेलं आहे. राजकारण त्यांचं नक्कीच होतं, कारण पार्टीच्या हिशोबाने ते एक राजकारणी म्हणून <coughs> बोललं जाते, पण त्यांच्यासोबत राजकारण म्हणजे आदिवासीचे जे काही फेस्टिवल्स असतात, कार्यक्रम घेण्यात येत होते, इथे गोंडी ढेमसा डान्स असतो, तर तसे खूप आम्ही कार्यक्रम घेतले, त्यामध्ये मी सहभागी झाली. त्या थ्रू माझ्याशी जे युवक आहे, युवती आहे, यंगस्टर्स आहे, सगळे नेतृत्व त्यांना वाटलं की मी चांगलं नेतृत्व करू शकते. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आला तेव्हा आमचा संवाद जेवढा जास्त झाला त्यावरून आम्हाला आमचे कॉन्टॅक्ट अजून वाढले आणि म्हणून मे बी आता खूप जणांना वाटते की त्यांची मी प्रेरणास्थान आहे. पण नक्कीच मला असं वाटते की इथं फक्त सुरुवात आहे आणि अजून खूप काही समोर काम करणं बाकी.
आपला छंद कुठकुठले आहेत?
माझा छंद रीडिंग आहे आणि मला डान्स करायला जास्ती आवडतं.
आणि त्याचबरोबर याच्यामध्ये छंद जोपासता आपण या वेळेमध्ये हे काय, पण न्यायिक जे आहे तो आत्ताच आपण उच्च न्यायालयाच्या जे आहे समुपदेशकपदी जे आहे आपली निवड झाली, तो न्यायिक जो आहे न्यायालयीन प्रवास जो आहे त्यातले काही अनुभव आहे, काही दिशादर्शक एडिट याचिका वगैरे काही अशा काही प्रसंग आहेत का की आपल्या माध्यमाने जे आहे विकसनशीलच्या दृष्टिकोनातून एखाद्या प्रश्नावरती आपण बडीमार केलेला आहे की आपण एका आदिवासी समाजाचं एक न्यायालयीन जे आहे उच्च पदावर आपण पदभार जो आहे तो अंगीकृत केलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्ही आपण काम करत आहात, एक न्यायालयीन प्रवास सांगितला, पण आदिवासी कुटुंबातील एक युवती या उंच दिशेने भरारी घेते आणि हे समाजासाठी एक स्वाभिमानाची बाब आहे.
बरोबर आहे.
त्याचबरोबर या महिलांविषयक प्रश्न जे आहेत आणि महिलांच्या समस्या ज्या आहेत ते जवळून बघता आपण आणि त्या प्रश्नांना दिलासा देण्याचं काम, न्यायाच्या दृष्टिकोनातून न्यायनिवाडापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या माध्यमातून होत आहे. आनंददायी बाब आहे. समाजासाठी अभिप्रेत आहे की एक आदिवासी समाजातील घटक युती या दिशेने वाटचाल करत. मला तुम्हाला एक प्रश्न आहे की समाजकारण तुम्ही करतच आहात, पण समाजकारण राजकारणामध्ये किंवा एक यवतमाळ या सिटीमध्ये आपण वास्तव्यात आहात, तर यवतमाळ सिटी संदर्भात आपली भूमिका काय आहे? म्हणजे ही सिटी जे आहे, शहर जे आहे, हे कसं असलं पाहिजे? या आपल्याकडे एक विजन असेल या यवतमाळचं, या ज्या जिल्ह्याचं नेतृत्व, ज्या जिल्ह्यामध्ये बाबा तुमचे जे आहे राहतात, राळेगाव मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करतात, तर या यवतमाळमध्ये अनेक राजकारणी जे आहेत, किंबहुना कुठल्याही पक्षाचे असो, वेगवेगळ्या पक्षाच्या अनुषंगाने राजकारणी आलेत, मंत्री बनलेत, मोदी बनलेत, सगळ्या गोष्टी झाल्यात, पण विकास जो आहे यवतमाळचा, जो विजन असायला पाहिजे ते दिसत नाही, कुठेतरी हे वाटतं.
बरोबर आहे.
तर त्याविषयी आपली भूमिका काय? ही सिटी कशी असली पाहिजे? या सिटीला कशा पद्धतीने घेऊन जाल तुम्ही समोर?
सिटीजमध्ये या स्पेसिफिकली वुमनसाठी तर वॉशरूम्सच नाही आहेत, तर कुठे कुठे खराब आहेत. तर माझी पहिली प्रायोरिटी अशी आहे की इथे सिटीमध्ये ॲटलिस्ट 4 ते 5 वॉशरूम्स हवे चांगले आणि जे लॅक्टेटिंग मदर्स आहेत त्यांच्यासाठी पण जागा नाही आहे. त्यांच्यासाठी स्पेसिफिकली की त्यांचे लहान बाळ असते, त्यांचं आरोग्य पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. स्वच्छ सुंदर यवतमाळ हवंय, हिरवगार यवतमाळ पाहिजे. इथे सांस्कृतिक भवन आहे, पुष्कळ आहेत, पण जोपासणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तर म्हणून स्वच्छ सुंदर, इथे वाहतूक कोंडी खूप जास्त होत आहे, तर पार्किंग झोन्स मला वाटते वाढवण्याची गरज आहे थोडे, कारण जरी रस्ता चांगला असला पण त्यांच्यामुळे खूप गर्दी होते आणि ऍक्सिडेंट्स होत आहे, कारण जागा राहत नाही. जर 12 फूटची रोड असला तर 6 फूट होऊन जाते संध्याकाळपर्यंत, एवढं पार्क होतं त्याच्यावर गाड्या. तर पार्किंगसाठी चांगली जागा, सोबतच जे जनावर आहे तिथे जनावरांसाठी विल्हेवाट लावण्यासाठी चांगली योजना, असे खूप काही कामं आहेत इथे झालेले आहेत, पण ते थोडंफार कमी स्पीडनी आहे. मला वाटते थोडंसं AI आणि टेक्नॉलॉजी यूज करून आपण चांगल्या स्पीड आणि रिकव्हरी करू शकतो. कारण रस्ते कुठे कुठे खराब झाले तर रस्त्यांचं काम करणं गरजेचं आहे. सोबतच जसं मी सांगितलं की टॉयलेटरीज पाहिजेच आहे इथे आणि इथे नाट्यगृह पाहिजे यवतमाळला, जे की अर्धवट झालेलं आहे, पण पूर्ण काम पाहिजे.
एज्युकेशनच्या संदर्भात आपली भूमिका कशी असेल? शिक्षण क्षेत्र जे आहे, युवकांना आपण न्यायिक याच्यामध्ये एक उच्च पदावरती आपण वाटचाल करतात, पण इथले विद्यार्थी आहे वेगळ्या वेगळ्या दिशेने IAS म्हणा किंवा IPS म्हणा किंवा वेगवेगळ्या MPSC किंवा वेगळ्या क्षेत्राकडे जे आहे न्यायालय क्षेत्र इथे वळते झाले पाहिजे आणि त्या वेगवेगळ्या वर्गातले समाज घटकातले, किंबहुना आदिवासी समाजातला हा एक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत काम करणारा समाज आहे, तर इतरही समाज आहेत, वेगवेगळ्या वर्गाचे लोक आहेत, यांच्यासाठी शैक्षणिक धोरण जे आहे याविषयी तुमची भूमिका काय, इथे काय असलं पाहिजे?
इथे स्कूल्स जरी चांगले आहेत, कुठे कुठे स्कूल्स, प्रायव्हेट स्कूल चांगले आहेत, पण इथे नगर परिषदची शाळा थोडी जुनी आहे, म्हणजे खूप जुनी आहे ती, 100 वर्ष वगैरे जुनी आहे. तर तिथे टीचर्स वगैरे आहेत, पण मला वाटते की जसे मॉडर्न स्कूलचे किंवा सध्याच्या परिस्थितीला जसे टीचर्स पाहिजे तेवढी ट्रेनिंग त्यांना देण्यात आली पाहिजे टीचर्सला नगर परिषदच्या स्कूल्सला. कारण गरीब जे स्टुडंट्स आहेत त्यांच्याकडे नाही एवढा पैसा, पण त्यांना तेवढंच दर्जेदार शिक्षणची गरज आहे आणि ते त्यांनी घेऊ शकतात. तर इथे नगर परिषदेचे जे स्कूल्स आहेत तिथे चांगलं शिक्षण आणि ते शिक्षण देण्याचं ट्रेनिंग जे टीचर्स आहेत टीचर्सला पण ट्रेनिंग देण्यात आलं पाहिजे आणि त्यामुळे ते स्टुडंट्सवर त्याचा खूप चांगला प्रकोप आणि प्रभाव पडू शकतो. आणि सोबतच जे वाचनालय इथे पाहिजे चांगलेवाले, कारण वाचनालय, अभ्यासिका असे मोठे मोठे पाहिजे, ते जास्त चांगले बुक्स राहतील, त्यांचा अभ्यास होऊ शकेल.
अभ्यासिका.
आणि जे कॉम्पिटेटिव्ह स्टडीजसाठी अभ्यासासाठी पाहिजे तर ते सेंटर्स ओपन करणं इथे गरजेचं आहे.
युवकांना, युवा युवतींना, किंबहुना इथल्या सर्वांना एक संदेश जो आहे आपला तो शैक्षणिक, समाजकारण, राजकारण आणि कला या वेगवेगळ्या विषयांच्या अनुषंगाने आपला संदेश काय असू शकतो आणि नव्या युवकांनी राजकारण शिक्षण घेत असताना, उच्च पदाचं शिक्षण ग्रहण केलं असताना किंवा त्या व्यासपीठावर जात असताना किंवा तो पायंडा आपण चालवला असताना की युवकांनी राजकारणात यावं, तिथली सिस्टीम जी आहे ते स्थानिक स्वराज्य संस्था असो, विधानसभा असो किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये असणारे जे आहे ग्रामपंचायत असो की जिल्हा परिषद असो, यामध्ये युवकांनी यायला पाहिजे की काय, की किंवा इथली सिस्टीम सुधारण्याकरता, इथलं विकास करण्याकरता की युवकांकडे वेगळ्या दृष्टीनं पाहण्याचा हा समाज लोकशाही, ज्याला आपण लोकशाही म्हणतो, लोकशाही एक तुमच्याकडे एक आधारभूत नजरेनं पाहत आहे युवकांकडे, युवतींकडे, त्यांना संधी प्राप्त करण्याचं स्थान जे आहे ते असलं पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही युवकांना काय संदेश देऊ शकाल की त्यांनी कुठल्या विषयाच्या अनुषंगाने या राजकारणाकडे बघावं की जेणेकरून हा समाज लोकशाहीमध्ये असणारी मूलभूत तत्वे आहेत किंवा संवैधानिक बाबी आहेत, म्हणजे हे असलं पाहिजे युवकांचं दृष्टिकोनातून संदेश आपला.
तर संदेश असा राहणार आहे की जसं तुम्ही एज्युकेशन घेताय, इंजिनिअरिंगमध्ये असो किंवा दुसऱ्या दुसऱ्या फील्ड्समध्ये असो, तसं तेवढाच इंटरेस्ट तुम्ही पॉलिटिक्समध्ये घ्या, कारण एज्युकेटेड स्टुडंट्सची गरज आहे पॉलिटिक्समध्ये. आणि जेवढं चांगला विजन यंगस्टर्सचा राहते, शिकले लोकांचा राहते, एक वेगळी आयडिया असते, एक वेगळा विजन असतो, ह्या विजनचा खूप बरोबर उपयोग होऊ शकतो राजकारणात. चांगला विजन असला तर प्रगती होऊ शकते. आणि जसं डिजिटल इंडिया आहे आपला, तर डिजिटल इंडियाला आपण अजून चांगल्याने शिकलेले जर पॉलिटिशियन्स अजून असले किंवा थोडेसे वेगळ्या विजनचे, तर एक चांगली समाजसेवा किंवा समाजात एक चांगलं भवितव्य होऊ शकते. कारण समोर येणाऱ्या जनरेशन्सला पण राजकारण एक चांगली संधी म्हणून वाटली पाहिजे. कारण लोकांना असं वाटतं की राजकारण हे चांगलं नाहीये, त्यांना फक्त फील्ड्स आहे, इंजिनिअरिंग, लॉ किंवा डॉक्टर्स, ज्याशिवाय राजकारण सुद्धा एक option as a field interest wise पण घेतला पाहिजे असं मला वाटते. मग कला असते तर कलामध्ये ऑब्व्हियसली तुम्ही लोक ट्रेनिंग करता, इथे कलाचे शिक्षण सेंटर्स आहेत, त्या हिशोबाने तुम्ही शिकताय. एज्युकेशनचं तुम्ही मोठ्या मोठ्या MBAs आणि मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घेतात, तुम्ही क्लॅट देतात किंवा जे काही तुमचे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहे तर तुम्ही अभ्यास चांगल्याने करता. तसं जर तोच अभ्यास जर आपण इम्प्लिमेंट केला आणि समाजात चांगलं करण्याकरिता, समाजसेवा करण्याकरिता असं जर तुमच्या मनात काही ध्येय असेल तर नक्कीच सोसायटी चांगलं होऊ शकते. आणि आपण कंप्लेंट ना करता जर आपण यंगस्टर्सनी पुढावा घेतला तर आपला इंडिया नक्कीच एक चांगल्या स्टेजवर दिसू शकतो आपल्याला.
महाराष्ट्रामध्ये युवकांसंदर्भात, युवती संदर्भात राजकारणातील जे चित्र बदलताना दिसतं, त्यांना संधी प्राप्त होत आहेत आणि ते बदलत आहे असं तुम्हाला वाटतं का?
हो, हो.
आणि जर वाटतं तर त्यातून एक व्हिजन जे आहे या महाराष्ट्रालाच नव्हे तर किंबहुना देशाला अभिप्रेत असेल, याविषयी तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्र आणि भारतामध्ये युवकांना संधी देण्याचं काम जे आहे चाललेलं आहे, तर ते बदलणारी दिशा आहे, विकासात्मक दिशा आहे, ती परिवर्तनाची नवी नांदी आहे.
हो, हो, बरोबर आहे.
आणि या दृष्टिकोनातून आपण आताच आपलं मत व्यक्त केलं की आपलं विजन खूप आहे की युवकांसंदर्भात युवकांनी कुठल्या दृष्टिकोनातून समोर आलं पाहिजे, युवतींनी कुठल्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. आणि हे सुंदर विजन जे आहे आज अनेक ठिकाणी बघताना मिळत नाही, पण नव्या उभरत्या युवकांमधून, युवतींमधून ते मला दिसतं.
बरोबर आहे.
मी अनेक प्रसंगांना जातो तर अनेकचा संवाद साधतो, त्यावेळेस असं वाटतं की आता कुठे आपण बदल होत आहे, बदलणारी आणि बदलतं चित्र जे आहे ते उद्याच्या दृष्टिकोनातून दिसत आहे.
बरोबर.
तर आपण या प्रसंगी जे आहे वेळ दिला आणि त्याबद्दल आपलं धन्यवाद व्यक्त करतो. तत्पूर्वी माझा एक शेवटचा असा प्रश्न आहे की राजकारणामध्ये किंबहुना आमदारांची आणि मंत्र्यांचीच मुलं पुढाकार घेत आहे, हा एक बिगुल यामध्ये महाराष्ट्रामध्ये वाजत आहे. तर त्याविषयी आपलं मत काय की आमदारांची मंत्र्यांचीच मुलं समोर यायला लागलेली आहेत, पण मला इथं असं वाटत नाही स्ट्रगल आयुष्य करणारी युवती किंवा युवा या दिशेनं ती येत आहे, स्वतःच्या कर्तृत्वावर येत आहे, हे मी युवकांमध्ये युवतीमध्ये बघतो आहे.
बरोबर आहे.
पण किंबहुना एकाच क्षेत्राकडे वलय असलं पाहिजे, एकाच दृष्टिकोन चाललं पाहिजे, काही अजेंडा असतो, पण आपलं विजन जे आहे ते विजन युवकांकडून विजन आलं पाहिजे. तर याविषयी आपली एक भूमिका काय आहे, म्हणजे जे आमदारांची मंत्र्यांची मुलं समोर यायला लागलेली आहे, बाकीच्यांना संधी प्राप्त होताना दिसत नाही आहे, हे थोडंसं चित्र कुठंतरी काही याच्यामधून लोकशाहीच्या याच्यामधून येतं, तर याविषयी काय आपलं मत आहे?
मला असं वाटतंय ते त्यांच्या पार्टीचं जे काही आहे ते तसं व्हिजन असू शकतो. कारण कोणाला इंटरेस्ट असेल पॉलिटिक्समध्ये आणि त्यांचं बॅकग्राऊंड असेल तर त्यात काय चुकीचं नाहीये. कारण जर घरची पिढी आहे आणि त्यांनी समाजकारण केलंय, राजकारण नाही केलंय. राजकारण हा फक्त एक काय म्हणतात माध्यम आहे राजकारण. पण जर समाजकारण घरी केलं आणि त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्यांची इच्छा आहे की पिढून पिढी त्यांनी पण त्यांच्या समाजात किंवा पूर्ण त्या नागरिकांना काहीतरी चांगला संदेश द्यायला पाहिजे, तर मग त्यात काय चुकीचं? जर त्यांच्या पेरेंट्सनी असो किंवा त्यांच्या ग्रँडफादर्सनी असो, त्यांनी काही चांगलं केलंय आणि मग त्यांची पण इच्छा आहे ते बघून जर ते इन्स्पायर झाले असेल त्यांच्या पेरेंट्स बघून की मला पण समाजकारण करायचं आहे, मला पण लोकांची सेवा करायची आहे, तर त्यात काही चुकीचं नाही आहे. पण नक्कीच कार्यकर्ते तर हे त्यांच्याशिवाय तर राजकारण होऊ शकत नाही. कार्यकर्त्यांच्याच भरोश्यावर जे काही राजकारण असते, तर राजकारण म्हणजे जो तुम्ही म्हणता की मिनिस्टर होता किंवा आमदार होता, पण तो स्वतः आधी एक कार्यकर्ताच होता. तो कार्यकर्ता होता म्हणूनच तो आमदार किंवा तो मिनिस्टर झाला. तर त्या हिशोबाने मला वाटतं कुठली ना कुठली सुरुवात तुम्हाला कार्यकर्ता असो किंवा लहानपासून सुरू करावंच लागते. संधी ही येत राहते, संधी आली त्याचं सोनं करण्याचा नक्की प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
मिळेल. नमस्कार मित्रांनो, या आहेत Advocate Priyadarshani बिनाताई अशोक उईके. आणि खरोखरच युवकांना व्हिजन काय असतं, लोकशाही काय असते, लोकशाहीची मूलभूत तत्वे काय असतात, या दृष्टिकोनातून त्यांची चाललेली वाटचाल आहे ही खरोखरच येणाऱ्या पिढीला दिशादर्शक असू शकेल. युवकांना आणि किंबहुना महाराष्ट्राला एका एका ॲडव्होकेट क्षेत्रात काम करणाऱ्या न्यायिक दृष्टिकोनातून उच्च पदावरती आपल्या महिलाविषयक भूमिका मांडणाऱ्या युवकांच्या वेगवेगळ्या शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिकच पासून प्रश्नांची एक उचल आणि अभ्यासपूर्ण अशी माहिती असणाऱ्या Advocate Priyadarshani बिनाताई अशोक उईके यांच्याशी आज संवाद साधता आला. त्यांना भेटून त्यांच्या प्रश्नांची, त्यांचं विजन आणि त्यांची जी चाललेली धडपड आहे, लोकशाहीमध्ये आज कुठल्या युवकांना कशा पद्धतीने स्थान असायला हवं, तर आजचा महाराष्ट्र आज स्थान आणि महाराष्ट्रच नव्हे किंबहुना स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा, त्याचबरोबर आपल्या लोकसभा या क्षेत्रामध्ये नव्या युवकांना एक संदेश देणारं वक्तव्य आज इथून मला मिळालं. आपण अनुभवत आहोत लोकशाहीच्या तंत्रामध्ये हे विजन आजच्या नव्या पिढीमध्ये दिसत आहे आणि त्यांचं एक विजन जे आहे खरोखरच स्वप्नपूर्तीचं आहे. एका दिशादर्शक राजकारणाला घेऊन जाणारं अबीट असं उंच शिखरावर लोकशाही अभिप्रेत आहे. मी इथे त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि बिगुल या चॅनलला त्यांनी माहिती दिली. Advocate Priyadarshini यांना शुभेच्छा व्यक्त करतो. भविष्याच्या वाटचालीमध्ये आपली लोकशाहीमध्ये जे मूलभूत तत्वे आहे त्याशी अभिप्रेत असून आपण काम करणार, संविधानाच्या दृष्टिकोनातून चाकोरीत राहून आपण काम करणार. आपल्याशी संवाद साधता आला त्याबद्दल आपलं धन्यवाद.
Thank you.